मुंबईजवळच्या बदलापूर या ठिकाणच्या एका आदर्श शाळेमध्ये दोन मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या शाळेमध्ये साफसफाई करणाऱ्या एका 24 वर्षीय कर्मचाऱ्यानं केवळ 4-5 वर्ष वय असलेल्या या मुलीवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. अतिशय क्रूर हे कृत्य केलेलं आहे आणि या घटनेनं पुन्हा संपूर्ण देश हादरलेला आहे. आता ही घटना कशी घडलेली आहे, ही घटना समोर कशी आलेली आहे आणि या घटनेमध्ये तपास कुठपर्यंत आलेला आहे, तेथील नागरिकांनी संताप देखील व्यक्त केलेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं देखील केलेली आहे. ही सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मागच्या काही दिवसापूर्वीच कोलकाता येथील आरजीकर हॉस्पिटल मेडिकल कॉलेजमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीवरती, महिला डॉक्टरवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती आणि या घटनेनं संपूर्ण देश हादरलेला होता. आणि या घटनेला काही तास उलटल्यानंतरच पुन्हा मुंबईजवळच्या बदलापूर या ठिकाणी एक लैंगिक अत्याचाराची घटना समोर आलेली आहे. तेथील एका छोट्या दोन मुलीवरती लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि या मुलींचं वय केवळ 4 वर्ष आहे. ही घटना कशी घडली सविस्तर जाणून घेऊया. बदलापूर येथील एका आदर्श शाळेमधून मुली शाळा सुटल्यानंतर घरी गेल्या होत्या आणि घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या मुली शाळेमध्ये जायला टाळाटाळ करत होता, शाळेमध्ये जायला भीत होत्या. त्यांच्यासोबत नेमका काय प्रकार घडला हे कोणालाच कळायला तयार नव्हतं. मात्र ह्या लहान मुलींनी त्यांच्या पालकांना सांगितलं की मला सू करण्याच्या जागेवरती मुंग्या आल्यासारखं होते, लघवी करताना देखील मला त्रास होतोय. आणि त्यानंतर त्या पालकाने दवाखान्यामध्ये जाऊन मुलीची तपासणी केली आणि एक धक्कादायक प्रकार समोर आला. डॉक्टरने सांगितलेला धक्कादायक प्रकार ऐकून पालक देखील धास्तावले आणि मोठी धसकी भरली आणि पालक देखील घाबरले, कारण आपल्या लहान मुलीसोबत हे काय कृत्य घडले हे ऐकून पालक देखील त्या ठिकाणी भयभीत झाले होते. आणि त्या पालकांनी दुसऱ्या मुलीच्या पालकाच्या घरी फोन केला. त्यावेळेस ते पालक देखील म्हणू लागले, आमची मुलगी 2 दिवस झाले, 4 दिवस झाले शाळेत जायला घाबरत आहे, शाळेत जायला भीत आहे आणि लघवीच्या जागेवरती त्रास होतोय म्हणून सांगत आहे. आणि त्यानंतर त्या दुसऱ्या मुलीची देखील तपासणी करण्यात आली. डॉक्टरकडून तपासणी केल्यानंतर दोन्ही मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आणि ही धक्कादायक घटना ज्यावेळेस समोर आली त्यावेळेस पालकांनी तेथील जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना सोबत घेऊन पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. मात्र तेथील पोलीस ठाण्याने म्हणजे बदलापूरच्या पूर्व पोलीस ठाण्यामध्ये हे पालक गेल्यानंतर या पालकांची जवळपास 12 तास पोलिसांनी त्या ठिकाणी बसून अडवणूक केली आणि त्या पोलिसांनी त्यांची तक्रार देखील घेतली नव्हती.
एवढं क्रूर कृत्य घडलेलं आहे, एवढी भयानक घटना घडलेली आहे, तरी देखील तेथील पोलीस किती अस्वस्थ होते, किती पोलिसांनी हे प्रकरण टाळण्याचा प्रयत्न केला, दाबण्याचा प्रयत्न केला, झाकण्याचा प्रयत्न केला, असा आरोप आता पालकांनी केलेला आहे. आणि हे प्रकरण पुन्हा वाढत चाललं. पालकांनी तेथील रेल्वे रुळावरती देखील आंदोलन केलं, शाळेची देखील तोडफोड केली आणि त्यानंतर हे प्रकरण समोर आलं, संपूर्ण देशभरामध्ये गेलं. मात्र हे प्रकरण ऐकून, ही घटना ऐकून संपूर्ण देश शून्य झालेला आहे. कारण या देशातल्या लहान मुली असतील, महिला असतील, सुरक्षित नसल्याच्या ह्या दोन धक्कादायक घटना 4 ते 5 दिवसामध्ये समोर आलेल्या आहेत. कारण कोलकात्याची घटना ही 9 ऑगस्टच्या रात्री घडलेली आहे आणि ही जी बदलापूरच्या शाळेतली घटना आहे ती 12-13 तारखे रोजी, ऑगस्ट रोजी घडलेली आहे. मात्र ती 15-16 तारखेला बाहेर आलेली आहे. या दोन्हीही घटना केवळ एका आठवड्यामध्ये घडल्यानं इथल्या मुली, इथल्या महिला सुरक्षित आहेत का, इथल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. म्हणून इथल्या नागरिकांनी, इथल्या महिलांनी, इथल्या त्याचबरोबर पालकांनी आता सरकारवर देखील रोष व्यक्त केलेला आहे. आणि तेथील जे काही आंदोलन सुरू होतं तेथील आंदोलन चिरडण्यासाठी, पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज देखील केला होता. आता या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी SIT चौकशी करण्याचे आदेश देखील केलेले आहेत. मात्र ही अतिशय धक्कादायक घटना आहे. तेथील जो कर्मचारी होता, अक्षय शिंदे नावाचा हा कर्मचारी होता, तो कर्मचारी या संस्थेवरती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती होता, कंत्राटदार म्हणून होता आणि या कर्मचाऱ्यांनी त्या मुलीवरती त्या बाथरूममध्ये लैंगिक अत्याचार केलेले आहेत. आणि तेथील CCTV footage देखील त्या संस्थेच्या एका कर्मचाऱ्याने, अधिकाऱ्यानं ते CCTV footage देखील गायब करण्याचं काम केलेलं आहे आणि तशी आरोप देखील तेथील पालकांनी केलेले आहेत. मात्र ही अतिशय धक्कादायक बातमी आहे. लोकांच्या अंगावरती शहारे आणि धडकी भरवणारी ही बातमी आहे. कारण की लेकरं जर इथले सुरक्षित नसतील, मुलांना शाळेत कसं पाठवायचं? 4-4, 5-5 वर्षाच्या या ठिकाणी लेकरं जर सुरक्षित नसतील तर इथं या देशामध्ये, या राज्यामध्ये सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. आणि म्हणून आता इथले पालक देखील मोठ्या संख्येने आंदोलन करतायत, निषेध करतायत आणि त्या ठिकाणी त्या आंदोलकावरती लाठीचार्ज देखील झालेला आहे. ही सविस्तर बदलापूरची घटना होती. या घटनेमध्ये अनेक तथ्य, अनेक गोष्टी बाहेर येत आहेत, धक्कादायक प्रकार बाहेर येत आहे. मात्र या अक्षय शिंदेला फाशी देऊन या चिमुरड्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी आता या पालकामधून होत आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय होतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये परखडपणे तुमचं मत मांडा.